होली क्रॉस हायस्कूल शाळेत शिक्षण सप्ताह उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. होली क्रॉस हायस्कूल निर्मळ, तालुका वसई या शाळेत दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये शिक्षण सप्ताह हा उपक्रम राबविण्यात आला. यामध्ये निरनिराळे कार्यक्रम घेण्यात आले. दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मिशन लाईफ दृष्टिक्षेपात इको क्लब उपक्रम तसेच शालेय पोषण दिवस यासारखे कार्यक्रम शिक्षण सप्ताहात साजरे केले गेले. वातावरणात सातत्याने होत असलेल्या बदलांमुळे सध्याच्या परिस्थितीत ग्लोबल वॉर्मिंग ह्या फार मोठ्या समस्येवर उपाययोजना म्हणून पर्यावरण संवर्धनाकरिता शाळेतील विद्यार्थ्यांना प्रबोधन करण्यासाठी श्री संजय गद्रे सरांनी पर्यावरणात रोजच्या रोज होत असलेले बदल आणि पर्यावरण संवर्धन या विषयांवर विशेष मार्गदर्शन केले. श्री संजय गद्रे सरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम देखील साजरा केला गेला. शाळेतील इको क्लबच्या विद्यार्थ्यांनी पर्यावरण संवर्धनासंबंधी अलग अलग घोषवाक्यांचा जयघोष केला. प्लास्टिकचा वापर टाळावा व कापडी पिशव्यांचा वापर करण्यासाठी कापडी पिशव्यांचे नमुने देखील तयार करण्यात आले होते, ते देखील दाखविण्यात आले. त्यानंतर पोषण आहारासंदर्भात शासकीय योजना कशा प्रकारे शाळेत राबविल्या जातात तसेच त्या योजनांची अंमलबजावणी या संदर्भात विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षिका सौ रुबी मॅडम, सौ सुरेखा मॅडम, सौ सरिता मॅडम तसेच कला शिक्षक श्री कुंदन सर यांनी मोलाची साथ दिली.